सो हॅलो गाईज, थोडीशी तब्येत वीक असल्यामुळं जास्त काही बोलत नाही, बट आता आम्ही चाललेलो आहे नाईकबाला. सो आमचा कुलस्वामी आहे आणि मम्मीचं नवरत्न असल्यामुळं मी, मम्मी, पप्पा, दीदी वगैरे आम्ही सगळी चाललेलो आहे. सो आता आम्ही गाडीला महत्त्वाचं म्हणजे गाडीला नंबर प्लेट नाही आहे पुढे, तुम्हाला माहितीच आहे गाडी. सो आता नंबर प्लेट घेतलेली आहे आणि याला स्क्रू बसत नाही, त्यामुळे पहिला आपण टॅग वापरूया आणि नंबर प्लेट लावून घेऊया. ओके, ते लावून घेतल्यानंतर आपला प्रवास चालू. सो आता गाडी कशी आहे तुम्ही बघा, हे असं आहे आता. सो आता इथे असे येणार आणि मग आपला प्रवास चालू. चला, नंबर प्लेट लावल्यानंतर गाडी माझी अशी दिसायला लागली, मला कसं तर वाटायला लागलं. सो जाऊ दे म्हटलं. आम्ही आता नाईकबा रोडला पोहोचलेलो आहे खाली, म्हणजे पायथ्याशी एकदम खाली. मग इथून आता हे घाट वगैरे चढून एकदम भारी वाटत होतं. आज जसं वाटत होतं की आपण जन्नत म्हणजे काश्मीरच्या एरियात जातो ना तसं वाटायला. हे बघा ना व्ह्यू कसा भारी आहे. सो आता जायचं वर आणि आपण नाईकबाचं दर्शन घ्यायचं मस्तपैकी फॅमिलीसोबत आणि तुम्हाला पण दर्शन द्यायचं. सो व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. Okay, thank you so much, love you.
एवढं मोठं झाड आहे ते काहीच नाही, काय करायचं सांग दिवसा दिवसा.
So hello guys, finally आम्ही नाईकबाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. सो मी आहे, आमची मम्मी आहे, आमची दीदी आहे आणि मम्मी आहे, आम्ही सगळी पोहोचलेलो आहे.
आपण तिथे की त्या झाडाचा झाडाचा
आणि आता नाईकबाच्या नावानं चाललो आता आम्ही वरती दर्शन घ्यायला.
चांग भले.
<laughs>
नाही बच्चा नावानं चांग भले.
सो फायनली मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. सो आता तुम्हाला मंदिर मी दाखवतो, तुम्ही पण दर्शन घ्या मस्तपैकी. आणि मंदिर इतकं भारी वाटलं. ज्यावेळी मी लहान असताना आलतो, म्हणजे एक दोन हजार बारा दहामध्ये मम्मी पप्पासोबत टू व्हीलरनं आलतो, तेव्हा असं काही नव्हतं. फक्त एक छोटं मंदिर होतं आणि तिथे एक पुजारी बसायचा, तो प्रत्येक भाविकांना गुलाल वगैरे लावायचा. सो आता इतकं भारी झाले की नाईकबा मंदिर म्हटलं की असं लोक मस्तपैकी दर्शन घेऊन बाहेर पडतात. आणि मी तो मी प्रॉपर दर्शन घेतलेलं आहे, एवढ्या वर्षांचे दर्शन घेतले. सो मनात माझ्या एवढं बसलंय की बास, संपला विषय. माझी इच्छा पूर्ण झाली तिथे जाऊन, एवढी परफेक्ट दर्शन घेतले. सो तुम्ही पण घ्या तिथं. आणि मी तुम्हाला आता पूर्ण मंदिर पूर्ण आत्मामध्ये पण आतला पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, कारण की मी परवानगी घेतल्या तुमच्यासाठी तिथं व्हिडिओ बनवायची आतमध्ये. सो तुम्ही पण दर्शन घ्या आणि कमेंट करा नाईकबाच्या नावानं चांग भलं. नवरात्री आहे, सो स्पेशल दर्शन तुमच्यासाठी. आणि व्हिडिओ आवडल्यावर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आता मी मंदिराच्या गाभाऱ्यात पण पोचलोय. तर मित्रांनो चला आता आतमध्ये जाऊया, दर्शन घ्या तुम्ही पण. आणि फायनली दर्शन आता माझं पण झालेलं आहे, आता मी दर्शन घेतलेलं आहे. सो आता बाहेर येणार आणि बाहेर आल्यानंतर तुम्हाला पूर्ण बाहेरून व्ह्यूज वगैरे दाखवणार आहे. हे आमचे डॅडी बघा, इथं सगळी फॅमिली आमची तेल घालायला लागले देवाला. सो दीदी आहे, मम्मी आहे, पप्पा आहेत. सो सगळे इथं तेल घालायला. तेल घालून झाल्यानंतर इथं इकडे तिकडे बाकीचे आणि देव आहेत, महालक्ष्मी, परत आपलं म्हसोबा वगैरे मंदिर आहेत छोटे छोटे, ते पण तुम्हाला दाखवतो. सो आता मी चाललेलो आहे बघा, इथं मंदिर आहे, अंबाबाईचं मंदिर आहे. सो आपली कोल्हापूरची अंबाबाई पण आहे आणि इथं ती पण अंबाबाई. सो तुम्ही पण दर्शन घ्या. आणि आता मंदिर दाखवतो तुम्हाला बाहेरून. हे जे पाठीमागे दिसतं असं काही नव्हतं, फक्त आणि फक्त डोंगर होता आणि त्या डोंगरात हा आपला नाईकबा देव बसलेला होता. सो आता मी एवढ्या वर्षाने इथं आलो आहे म्हटल्यावर तुम्हालाही दाखवायचं आहे, त्यामुळं आता बघू शकताय तुम्ही मंदिर किती भारी आहे. पप्पा आमचं फोटोशूट करतात, बघूया आता काय म्हणतात.
हा आयफोन सेवन्टीमध्ये दिसते का तुमच्या?
तर मग कसं वाटलं तुम्हाला? नक्कीच आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. इथून पुढे तुम्हाला असेच अपडेट भेटत राहतील. मी जिथं जाईल, जे मंदिरात जाईल दर्शन घ्यायला, सो तुमचं पण दर्शन तिथं मी करून देईन. जेवढा होता होईल तेवढा मी प्रयत्न करीन. व्हिडिओला खरंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून व्हिडिओ पुढे टाकला. Thank you so much, love you all.